राज्यात पुढचे 3 तास वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे.
मुंबई लातूर महानगरपालिकेने या गोष्टीकडे लक्ष द्यावं. ही गोष्ट द्वारकादास श्यामकुमार दुर्लक्ष आहे, तरी पण लातूरच्या.
तर आपण बघतोय यावेळेस वादळी वाऱ्यासह पाऊस होईल अशी शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनानं केलेल्या आहेत. पुढील 3 तास वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी, ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. मुंबई, कोकणासह विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचनाही करण्यात आलेल्या आहेत. पुढील 3 तास वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, पुढील 3 तास वादळी वाऱ्यासह पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. मुंबई, कोकणासह विदर्भ, मराठवाड्यामध्ये यावेळेस पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. वादळी वारा पुढील 3 तासात वाहणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनानं केलेल्या आहेत. तर एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, यावेळेस वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्यामुळे पुढील 3 तास हे अत्यंत महत्त्वाचे. तर कोणत्या जिल्ह्यांना हा वादळी वाऱ्याचा इशारा देण्यात आलेला आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. भंडारा, गोंदिया, नागपूर, बुलढाणा, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, जळगाव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सोलापूर, धाराशिव, रायगड, मुंबई.